नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील कर्मसंन्यास योग. तद्बुद्धय स्तदात्म नस्तष्टिष्ठास्तत्परायणा गच्छन्त पुनरावृत्ती ज्ञानधूर्त कल्मषा. जेव्हा मनुष्याची बुद्धी, मन, निष्ठा आणि आश्रय हे सर्व भगवंतावर स्थिर होते, तेव्हा पूर्ण ज्ञानाद्वारे त्याची सर्व कल्मषे धुतली जातात आणि त्याचप्रमाणे तो सहजच मुक्तिपथावर अग्रेसर होतो. तात्पर्य, भगवान श्रीकृष्ण दिव्य परम सत्य आहेत. श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. या उपदेशावरच संपूर्ण भगवद्गीता केंद्रित झाली आहे. सर्व वैदिक शास्त्रांचेही हेच मत आहे. परतत्व म्हणजेच परम सत्य होय आणि तत्ववेत्ते या परतत्वालाच ब्रह्म, परमात्मा आणि भगवान म्हणून जाणतात. भगवान हे सर्वोत्तम परतत्व आहे. भगवंताहून श्रेष्ठ दुसरे कोणीही नाही. भगवंत म्हणतात, मत्त परंतर नान्यत किंचिदस्ति धनंजया. निर्विशेष ब्रह्माचा आधारही श्रीकृष्णच आहेत. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम, म्हणून श्रीकृष्णच परमसत्य आहेत. जो मनुष्य आपले मन आणि बुद्धी सदैव श्रीकृष्णांच्या ठाई समर्पित करून निष्ठापूर्वक त्याचा आश्रय घेतो, अर्थात पूर्णपणे कृष्ण भावनाभावित होतो, त्याची सर्व कल्मषे निसंशय पूर्णपणे धुतली जातात आणि त्याला परमसत्याचे संपूर्ण ज्ञान होते. श्रीकृष्णांमध्ये द्वैत, एकाच वेळी भेद आणि अभेद असल्याने कृष्ण भावनाभावित मनुष्य निश्चितपणे जाणतो आणि म्हणून अशा दिव्य ज्ञानाने युक्त होऊन तो मुक्तिपथावर उत्तरोत्तर प्रगती करत जातो. विद्या विनय संपत्ते ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिता समदर्शिना. विनम्र साधू व्यक्ती यथार्थ ज्ञानाच्या आधारे विद्या विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहते. तात्पर्य, कृष्ण भावनाभावित मनुष्य जाती किंवा योनी यामध्ये मुळीच भेद करत नाही. सामाजिकदृष्ट्या ब्राह्मण आणि चांडाळ हे भिन्न असतील किंवा योनीचा विचार करता कुत्रा, गाय आणि हत्ती हे भिन्न असतील, परंतु विद्वान पंडिताच्या दृष्टीने हे शारीरिक भेद निरर्थक आहेत.
याचे कारण म्हणजे ते सर्व जीव भगवंतांशी संबंधित आहेत आणि भगवंत परमात्मा या आपल्या विस्तारित रूपाद्वारे प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. परमसत्याचे असे हे ज्ञान म्हणजेच वास्तविक ज्ञान आहे. निरनिराळ्या जाती किंवा योनीमधील शरीरांचा विचार केल्यास भगवंत प्रत्येकावर सारखेच दयाळू आहेत, कारण ते प्रत्येक प्राणीमात्राला मित्रत्वानेच वागवतात आणि जीवाच्या बाह्य स्थितीचा विचार न करता परमात्मा रूपाने प्रत्येक प्राणीमात्रामध्ये वास करतात. ब्राह्मण आणि चांडाळ यांचे शरीर जरी सारखे नसले तरी ब्राह्मण आणि चांडाळ दोहोंमध्येही भगवंत परमात्मा रूपाने उपस्थित आहेत. शरीर म्हणजे विविध प्राकृतिक गुणांची भौतिक निर्मिती आहे, परंतु आत्मा आणि परमात्मा हे आध्यात्मिक गुणात्मक दृष्ट्या समानच आहेत. आत्मा आणि परमात्मा गुणात्मक दृष्ट्या समान असले तरी ते परिणामात्मक दृष्ट्या समान असू शकत नाहीत, कारण आत्मा एका विशिष्ट शरीरातच उपस्थित असतो, तर परमात्मा प्रत्येक शरीरामध्ये उपस्थित असतो. कृष्ण भावनाभावित मनुष्याला याचे संपूर्ण ज्ञान असते आणि म्हणून तो खऱ्या अर्थाने विद्वान असतो आणि त्याला समदृष्टी असते. आत्मा आणि परमात्म्यामधील साम्य म्हणजे दोघेही सच्चिदानंद आहेत, परंतु दोहोंमधील भेद म्हणजेच आत्मा केवळ विशिष्ट शरीराच्या मर्यादित क्षेत्रामध्ये चेतन असतो, तर परमात्मा सर्व शरीरांमध्ये चेतन असतो. परमात्मा हा शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता उपस्थित असतो. इहैव तैर्जित सर्गो एषा साम्ये स्थितं मनः निर्दोषं हि समं ब्रह्म तस्माद्वहिनी ते स्थिता. ज्यांचे मन एकत्व आणि समतत्वात स्थित झालेले आहे त्यांनी जन्म मृत्यूच्या बंधनावर पूर्वीच विजय प्राप्त केलेला असतो. ते ब्रह्माप्रमाणे निर्दोष असल्यामुळे पूर्वीच ब्रह्मामध्ये स्थित झालेले असतात. तात्पर्य, वर उल्लेख केल्याप्रमाणे मनाची साम्यावस्था म्हणजेच आत्मसाक्षात्काराचे लक्षण आहे. ज्यांनी वास्तविकपणे अशा अवस्थेची प्राप्ती केलेली आहे त्यांनी भौतिक बंधने, विशेषतः जन्म आणि मृत्यू यावर विजय प्राप्त केल्याचे जाणले पाहिजे. जोपर्यंत मनुष्य या देहाशी तादात्म्य करतो तोपर्यंत त्याला बद्ध समजले जाते.
परंतु जेव्हा तो आत्मसाक्षात्काराद्वारे साम्यावस्थेप्रत उन्नत होतो तेव्हा तो बद्ध जीवनातून मुक्त होतो. दुसऱ्या शब्दात त्याला भौतिक जगतात पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही आणि मृत्यूनंतर तो आध्यात्मिक जगतात प्रवेश करतो. भगवंत निर्दोष आहे, कारण ते आसक्ती आणि द्वेषरहित आहेत. त्याचप्रमाणे जेव्हा जीव आसक्ती आणि द्वेषरहित होतो तेव्हा तो सुद्धा निर्दोष होतो आणि आध्यात्मिक जगतात प्रवेश करण्यास पात्र होतो. असे पुरुष पूर्वीच मुक्त झाल्याचे समजले पाहिजे आणि त्यांच्या लक्षणांचे वर्णन पुढे करण्यात आलेले आहे. न प्रद्युष्यते प्रियम प्राप्य नोदिजते प्राप्य चाप्रियम स्थिर बुद्धिर समुढो ब्रह्म विद्वहनी सीता. जो मनुष्य प्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर हर्षून जात नाही, तसेच अप्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर शोक करत नाही, ज्याची बुद्धी स्थिर आहे, जो मोहरहित असून भगवत विज्ञान जाणतो, तो पूर्वीच ब्रह्मामध्ये स्थित असतो. तात्पर्य, आत्मसाक्षात्कारी व्यक्तीची लक्षणे या श्लोकामध्ये सांगण्यात आलेली आहेत. पहिले लक्षण आहे की तो स्वतःच्या शरीराशी मिथ्या तादात्म्य करून मोहित होत नाही. आपण म्हणजे हे शरीर नसून भगवंताचे अंश आहोत हे तो निश्चितपणे जाणतो. म्हणून तो शरीराशी संबंधित कोणतीही गोष्ट प्राप्त झाल्यावर हर्षित होत नाही, तसेच शरीराशी संबंधित गोष्ट गमावल्याने शोकही करत नाही. मनाच्या या स्थिरावस्थेला स्थिर बुद्धी म्हटले जाते. म्हणून तो स्थूल देहालाच आत्मा असे चुकीचे समजून मोहित होत नाही, तसेच देहाला शाश्वत मानत नाही आणि आत्म्याचे अस्तित्व अमान्य करतही नाही. या ज्ञानामुळे तो परम सत्याचे संपूर्ण विज्ञान म्हणजेच ब्रह्मा, परमात्मा आणि भगवान जाणण्याच्या स्तराप्रत उन्नत होतो. तो ब्रह्माशी एकरूप होण्याचा मिथ्या प्रयत्न न करता आपली स्वरूप परिस्थिती पूर्णपणे जाणतो. त्यालाच ब्रह्म साक्षात्कार किंवा आत्मसाक्षात्कार असे म्हणतात. अशी स्थिर बुद्धी वा स्थिर चेतना कृष्ण भावना म्हणून ओळखली जाते.
बाह्य स्पर्शे सक्तात्मा विन्दत्यात्मनि यत् सुखम स ब्रह्मयोगयुक्तात्मा सुखमक्षम शून्यते. असा मुक्त मनुष्य ऐहिक इंद्रिय सुखामध्ये आसक्त न होता स्वतःमध्ये सुखाचा अनुभव घेत सदैव समाधिस्थ असतो. या प्रकारे मुक्त आणि आत्मसाक्षात्कारी मनुष्य ब्रह्माच्या ठाई एकाग्र झाल्याने अमर्याद सुखाचा अनुभव घेतो. तात्पर्य, कृष्ण भावनाभावित महान भक्त श्री यामुनाचार्य म्हणतात, यद्वधि मम चेता कृष्ण पादराविन्दे नवनव रसाधमुन्नता रंतुमासीत तद्वधिबत नारी संगमे स्मर्यमाने भवती मुखविकार सुधुनिष्ठीवनच. माझे मन हे भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलामध्ये रममाण झाल्यापासून आणि नवीन दिव्य रसांचे नित्य आस्वादन करत असल्यापासून जेव्हा जेव्हा मी लैंगिक सुखाचा विचार करतो तेव्हा तेव्हा तत्काळ माझे मुख विकारांनी भरून येते आणि मी त्या विचारावर मी थुंकतो. ब्रह्मयोगयुक्त किंवा कृष्ण भावनायुक्त मनुष्य भगवंताच्या प्रेममयी सेवेत इतका संलग्न झालेला असतो की त्याची भौतिक इंद्रिय सुखाची रुची पूर्णपणे नाहीशी होते. भौतिकदृष्ट्या मैथुन सुख हे सर्वश्रेष्ठ सुख आहे. संपूर्ण जग मैथुन सुखाच्या प्रभावाखाली कार्यरत आहे आणि विषयी मनुष्य या सुखाने प्रेरित झाल्यावाचून मुळीच कार्य करू शकत नाही. मात्र कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेला मनुष्य मैथुन सुख टाळून अधिक सामर्थ्याने कार्य करू शकतो. आध्यात्मिक साक्षात्काराची हीच परीक्षा आहे. आध्यात्मिक साक्षात्कार आणि मैथुन सुख कधीच एकत्रित राहू शकत नाही. कृष्ण भावनाभावित मनुष्य मुक्त जीव असल्यामुळे तो कोणत्याही प्रकारच्या इंद्रिय सुखाकडे आकर्षित होत नाही. एहि स्पर्शजा भोगा दुःखयोनय एव ते आद्यवन्ता कौन्तेय न तेषु रमते बुधा. बुद्धिमान मनुष्य भौतिक इंद्रियाच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखाच्या कारणामध्ये भाग घेत नाही. हे कौंतेया, अशा सुखांना आरंभ आणि शेवट असतो आणि म्हणून बुद्धिमान व्यक्ती त्यामध्ये आनंद घेत नाही.
तात्पर्य, प्राकृतिक इंद्रियांच्या संयोगामुळे ऐहिक इंद्रिय सुखे उत्पन्न होतात आणि शरीर हेच मुळी तात्पुरते असल्यामुळे प्राकृतिक इंद्रियेही तात्पुरती असतात. मुक्त जीव क्षणभंगूर अशा कोणत्याही गोष्टीमध्ये रमत नाही. दिव्य आनंदापासून प्राप्त होणाऱ्या सुखाचे पूर्ण ज्ञान असणारा मुक्त जीव मिथ्या सुख भोगणे असे मान्य करेल. पद्मपुराणात सांगण्यात आले आहे, रमते योगिनोऽनन्ते सत्यानंदे चिदात्मनि इति रामपदेनासौ परम ब्रह्माभिधीयते. योगीजन परमसत्यापासून अमर्याद आनंद प्राप्त करतात आणि म्हणून परमतत्व श्री भगवान हे राम म्हणून संबोधले जातात. नायम देहो देहभाजा नृलोके कष्टान कामाहर्ते विंद्रभुजाये तपो दिव्यम पुत्रका येन सत्वम शुद्धये तस्मान ब्रह्म सौख्य त्वनंतम. पुत्रांनो, वर्तमान मनुष्य जीवनामध्ये इंद्रिय सुखासाठी कठोर परिश्रम करण्याची काहीही आवश्यकता नाही, कारण अशी सुखे डुकरांनाही उपलब्ध असतात. त्यापेक्षा तुम्ही या जीवनामध्ये तपस्या केली पाहिजे, जेणेकरून तुमचे जीवन हे शुद्ध होईल आणि तुम्हाला अनंत दिव्य सुखाचा उपभोग होईल. वास्तविक योगी आणि ज्ञानी पुरुष नित्य भौतिक अस्तित्वास कारणीभूत असणाऱ्या इह सुखाकडे आकर्षित होत नाही. मनुष्य ज्या प्रमाणात प्राकृत इंद्रिय सुखामध्ये आसक्त होतो, त्या प्रमाणात तो भौतिक दुःखांच्या जंजाळात पतित होतो. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीता जशी आहे तशी त्यातील कर्मसन्यास योगातील बावीस श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. बाकी अभ्यास पुढील श्लोकामध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.